नमस्कार, मी स्वरराज दातार. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयामध्ये हे होत असलेलं जे एक्झिबिशन आहे याच्याविषयी थोडक्यात माहिती देतो की प्राचीन भारत आणि समकालीन प्राचीन संस्कृती यांच्यामधले संबंध आम्ही ह्या एक्झिबिशनच्या थ्रू दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. हडप्पाकालीन जी जी संस्कृती, हडप्पाकालीन संस्कृती होती त्याच्याविषयीचं हे बाहेरच्या भागामध्ये एक आम्ही एक्झिबिशन केलेलं आहे आणि आतल्या गॅलरीमध्ये जी ज्याला आम्ही अभ्यास दालन किंवा स्टडी गॅलरी असं म्हणतोय, त्याच्यात वेगवेगळ्या म्हणजे प्राचीन भारतीय संस्कृती किंवा सिव्हिलायझेशन आणि प्राचीन इजिप्त, रोम, ग्रीस, असिरिया वगैरे हे ह्या ज्या संस्कृती होत्या त्यावेळच्या त्या समकालीन ज्या संस्कृती होत्या त्यांच्यामध्ये कसे संबंध होते त्याविषयीचं हे एक्झिबिशन आहे. आतल्या भागामध्ये आम्ही जे डिवाइड म्हणजे ज्या थीम्स किंवा ज्या सब्जेक्टप्रमाणे आम्ही ते डिवाईड केलेलं आहे की शेतीविषयी असेल म्हणा किंवा त्या त्या स्पेसिफिक संस्कृतींविषयी काही त्यांच्या काही स्पेसिफिक गोष्टी असतील, ट्रेडविषयी आहे, व्यापाराविषयी, किंवा व्यापार हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे कारण या ॲक्च्युली या संस्कृतींना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा म्हणजे व्यापार. सो व्यापाराविषयीच्या काही गोष्टी आहेत. लेखनाविषयी आम्ही काही गोष्टी मांडलेल्या आहेत की कसा लिपीचा उदय झाला म्हणा किंवा कशी लिपी वापरली गेली, काय स्वरूपाने वापरली गेली, वेगवेगळ्या लिपी असतील, सो त्याच्याविषयी एक आहे. सो असं वेगवेगळ्या थीम्समध्ये आम्ही हे एक्झिबिशन डिवाईड केलं आहे आणि लोकांनी भरपूर प्रमाणात यावं आणि याचा आस्वाद घ्यावा. 3 वर्ष हे एक्झिबिशन राहणार आहे. बऱ्याच फॉरेन म्युझियम्स आणि इंडियन म्युझियम्समधनं आम्ही गोष्टी आणल्या आहेत आणि अर्थात आमच्या कलेक्शनमधल्याही गोष्टी बऱ्याच आहेत त्याच्यामध्ये. सो अशा या गोष्टी असं एक एक्झिबिशन आहे, लोकांनी यावं, त्याचं हे घ्यावं आणि बरंच काही आहे की ते लोक घेऊन जाऊ शकतात.